आता अवधी कमी आहे, दिवस कमी कमी होत चाललेले आहेत आणि म्हणून कुंभमेळ्याच्या निमित्ताने आजची आढावा बैठक, कारण ती मॅरेथॉन बैठकच होती, ती या ठिकाणी सगळ्या विभागाची घेण्यात आलेली आहे आणि कामांना आता गती येत चाललेली आहे, टेंडर होत चाललेले आहेत. बावीसशे कोटी रुपयाचं पीडब्ल्यूडीचं टेंडर होत आता कामांना सुरुवात झालेली आहे. बाराशे कोटी रुपयाचं टेंडर रस्त्यांचं nashik शहरातल्या अंतर्गत ते सुद्धा आता या ठिकाणी उद्या परवा टेंडर ओपन होतील आणि त्यानंतर तात्काळ वर्क ऑर्डर देऊन या ठिकाणी कामांना सुरुवात करायला सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मग घाट आहेत nashik शहरामधले, एस टी पी प्लॅन आहे, त्याच्या संदर्भामध्ये सगळी माहिती या ठिकाणी आता घेतलेली आहे आणि काही कामांची मंजुरी आज द्यायची होती, ती मंजुरी सुद्धा या ठिकाणी आज देण्यात आलेली आहे.
बऱ्यापैकी खड्डे खड्डे
खड्डे बुजवण्याचं काम सध्या सुरू आहे. दोन तीन दिवसामध्ये मला वाटतं सगळं शंभर टक्के पूर्ण होईल. पण त्याचबरोबर आता वर्क ऑर्डर उद्या वर्क ऑर्डर टेंडर ओपन या ठिकाणी होतील आणि ते झाल्यानंतर एक दहा बारा दिवसामध्ये वर्क ऑर्डर होतील आणि कामाला सुरुवात होईल. आता सगळे रस्ते आपण नवीन करणार आहोत. बहुतांशी रस्ते यामध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत, त्याचा समावेश या ठिकाणी आहे आणि nashik शहर खड्डेमुक्त करण्याचा आमचा संकल्प या ठिकाणी आहे. मला वाटतं तो आता लवकरच पूर्ण होईल.
आज कुठल्या कामांना मंजुरी देण्यात आली?
अशा कामांना आणि कामं मंजूरच आहे, पण त्याचा आढावा मी या ठिकाणी घेतला आहे. काही ठिकाणी घाटाच्या बाबतीमध्ये डिझाईन पास करायचे होते, ते या ठिकाणी केलेले आहेत. काही ठिकाणी रस्ते काही नव्याने काय समावेश करायचा होता तीन चार रस्त्यांचा, तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
आपण पाहणी केली, त्या पाहणीमध्ये काही त्रुटी आढळल्यात का आपल्याला?
कुठली पाणी
पंचवटीत रामकुंडात पाहणी केली आहे.
त्यात त्रुटी काही नाही, त्यात बरोबर काम चाललेलं आहे. पण यावेळेला गर्दी खूप होणार असल्यामुळे या ठिकाणी तिथे थोडंसं अतिक्रमण काढण्याची आवश्यकता आहे. अतिक्रमण होण्यापेक्षा मागच्या वेळी जे स्ट्रक्चर होती ती आपणच बांधलेली होती, महापालिकेने बांधलेली होती. पण आता गर्दीचा आपण जर विचार केला तर मला वाटतं की या ठिकाणी ती गर्दी आजच्या स्थितीमध्ये जर आपण अतिक्रमण काढले नाहीत, अतिक्रमणापेक्षा जे स्ट्रक्चर काढले नाहीत आपण बांधलेले, तर ती कंट्रोल होऊ शकणार नाही. कुठेतरी स्टॅम्पेड होण्याचा धोका निर्माण होईल आणि त्यामुळे आम्ही काही स्ट्रक्चर जे महापालिकेचे होते ते आता खाजगी आहेत, ते त्या ठिकाणी आम्ही काढणार आहोत.
भाऊ अ,
हां,
भाऊ अ, तुम्ही मागच्या वेळेस आला त्यावेळेस देखील खड्ड्यांचा प्रश्न होता. पाऊस गेला आहे, खड्डे जिथे बुजवले होते तिथे पुन्हा खड्डे पडले. तुम्ही मागच्या वेळेस बोलला होता की ते आपण अ, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करू किंवा अजून त्याबाबत काही झालं?
मग आता मला वाटतं की आता मी आता परत तेच सांगितलं की बाराशे कोटी रुपयाचे टेंडर उद्या ओपन होणार आहेत आणि शहरातल्या रस्त्यांना कामाला सुरुवात होणार आहे. महिनाभरामध्ये तुम्हाला सगळ्या ठिकाणी कामं सुरू झालेले दिसतील. महिना मी जास्त सांगितला, पण या वीस दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये शहरामध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल, नवीन रस्त्यांना.
नाशिककरांना दीपावलीची आपण काय भेट देऊ शकता?
मला वाटतं दीपावली आता आलेली आहे, दीपावली सुरू झालेली आहे. दीपावलीच्या सर्वप्रथम सर्वांना मनापासून शुभेच्छा. पण या शुभेच्छा देत असताना आपण बघाल की यावेळेला शेतकरी खूप संकटात आहे, खूप अडचणीत आहे. म्हणजे तेरा चौदा जिल्ह्यामध्ये तर तसं तर मग पंचवीस अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ आहे, पाऊस खूप झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि बारा तेरा जिल्ह्यांमध्ये तर पावसाने खूपच थैमान घातलेलं होतं. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी होतं, पिकं सगळे नष्ट झालेली आहेत, जमिनी खरडून वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. त्यामुळे आज संमिश्र प्रतिक्रिया झाली खरं म्हणजे. एकीकडे काही ठिकाणी ठीक आहे असं म्हणावं लागेल, पण काही ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतकरी हा खूप मोठ्या अडचणीमध्ये सापडलेला आहे, संकटात सापडलेला आहे. मला वाटतं आपण त्याला दिवाळी थोडीशी थोडी बाजूला ठेवून तिथला खर्च कमी करून आपण सर्वांनी थोडा मदतीचा हात त्यांना जर दिला तर मला वाटतं ते फार बरं होईल. आणि सर्वांनी आमच्या बळीराजाला, शेतकऱ्याला मदत करावी. दिवाळी साजरी करताना अवास्तव खर्च टाळून मला वाटतं जर आपण ही मदत केली तर मला अधिक योग्य होईल.